हे बघा, फुगते भाकरी. पलटून घेऊया. हे बघा, आपली भाकरी टम्म अशी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे टम्म फुगलेली पातळ अशी तांदळाची भाकरी आणि ही टिफिनलाही तुम्ही घेऊन जाऊ शकता. लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा स्वतःच्या टिफिनमध्ये, नवऱ्याच्या टिफिनमध्ये सुद्धा ही तांदळाची भाकरी सहजपणे करू शकतात. आणि ही हाताने थापलेली आहे, एकदम मऊसूत अशी तांदळाची भाकरी. तुम्हाला मी एकदा दाखवते. हे बघा, अतिशय सॉफ्ट आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळ्या टिप्स सकट तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे टम्म फुगलेली पातळ अशी तांदळाची भाकरी. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पेला घ्या, वाटी घ्या, त्या मेजरमेंटनुसार घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. मी घरघंटीवर बारीक असं दळून घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून फॅनवर सुकवलेले आहे, उन्हात नाही. आणि सुकवल्यानंतर घरघंटीवर 1 नंबर जाळीवर मी तांदळाचं पीठ दळून घेतलेलं आहे. 1 कपाचे किंवा पेला घ्या, त्याचे 2 भाकरी होतात. तर अर्धा कप घेतला किंवा अर्धा पेला घेतला तर 1 भाकरी होईल. तर 1 कपाचे 2 भाकरी, 2 कप आणि 3 कप. आणि टोटल मी 3 कप घेतलेले आहेत, म्हणजे टोटल 6 भाकरी बनवणार आहे. 3 कपाचे 6 भाकरी होतात, म्हणजे 1 कपाचे 2 भाकरी. चवीनुसार मीठ. जर तुम्हाला भाकरीमध्ये मीठ घालायचं नसेल तरी हरकत नाही, पण मीठ भाकरीला मिठामुळे चव चांगली लागते. मीठ सर्व मिक्स करून घेऊया पिठामध्ये, म्हणजे सर्व पिठाला मीठ चांगलं लागेल. अशा प्रकारे चोळून घ्या. आता आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 1 तांब्या, हा 1 तांब्या आहे तो पूर्ण भरून घेतलेला आहे पाणी, आणि अर्धा टोटल 1.5 तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. आता पाणी गॅस चालू करून घेते आणि पाणी चांगलं गरम करून घेते. कोमट घेतलं पाणी तरी चालेल किंवा चुकून जास्त पाणी उकळलं तर थोडंसं हळूहळू पाणी घालून पिठामध्ये मिक्स करून घ्या. पण तांदळाची भाकरी गरम पाण्याने म्हणजे किंवा कोमट पाण्याने मळून घ्यायचं आहे पीठ. आता हे पाणी चांगलं गरम होऊ दे. तर पाणी कोमट झालेलं आहे. हे बघा, आपला हा बोट जसं सोचवेल तसं तेवढं पाणी गरम करायचं आहे. आता मी हे गॅस बंद करते. थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं, तांदळाचं पीठ थोडं थोडं पाणी घालते. सर्व पिठाला मिक्स करून घेते. थोडं थोडं घालायचं. आणि सुरुवातीला जे कोणी नवीन म्हणजे ज्यांना भाकरी बनवता थापता येत नसेल तर त्यांनी एक पेलाचं प्रमाण घेऊन भाकरी करू शकतात किंवा अर्धा पेला घेतलात किंवा अर्धा कप घेतलात तरीही हरकत नाही. आता मी थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. जास्त पाणी घालू नका, नाहीतर पीठ पातळ होईल. अगदी नावाला थोडंसं घेत आहे. सर्व पीठ पहिला मिक्स करून घेते. अजून थोडंसं पाणी लागेल. शेवटी तुम्हाला मी दाखवते मी असं केवढं पाणी मला लागलं. आता पाणी घातलेलं आहे. आता मी तेवढ्याच पाण्यामध्ये म्हणजे पीठ मिक्स केलेलं आहे मळून घेते सर्व पीठ. सगळीकडून पीठ मिक्स करून घ्या. म्हणजे पूर्ण परात आपली अशी पूर्ण पुसून घ्यायला पाहिजे आपण पीठ हे. आता तुम्ही बघू शकतात, हे बघा 2 गोळे करून ठेवलेले आहेत, म्हणजे टोटल 3 असे. आणि थोडं थोडं घेऊन असं आपल्या ह्या तळ हाताने पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. जितके तुम्ही पीठ चांगलं मळून घ्याल तितकी तुमची भाकरी सॉफ्ट आणि टम्म फुगेल. त्यामुळे लगेचच भाकरी करायला घेऊ नका, पीठ चांगलं तळ हाताने मळून घ्या.
तुम्ही बघू शकतात पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम असं आपलं बोट लगेचच जात आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घेतलेलं आहे. आणि पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं, हे बघा एवढं पाणी उरलेलं आहे, म्हणजे अंदाजे एक तांब्यावर पाणी थोडंसं कमी असेल तेवढं पाणी उरलेलं आहे. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया. हे बघा, एवढं तुम्ही गोळा करून घेतलात म्हणजे तुम्ही जी नवीन आहे ज्यांना भाकरी बनवता येत नाही आणि एवढ्या गोळ्याचं तुम्ही भाकरी थापून घेतलात तरीही हरकत नाही. अजून थोडंसं घेते आणि असं गोल करून घ्या. आपल्या दोन्ही हाताचा वापर करायचा आणि पीठ असं गोल गोल असं मळून घ्यायचं, गोल गरगरीत. बाकीचं पण गोळे करून घ्यायचे त्याच प्रकारे. हे बघा, हे बघा, टोटल 6 गोळे करून घेतलेले आहेत. मी एका प्लेटमध्ये, डिशमध्ये हे गोळे ठेवून देते. हे बघा, तर परत पीठ आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं. प्रत्येक गोळा परातीत घेताना मळून घ्या. जर तुम्हाला वाटलं हे पीठ घट्ट आहे तर हलकंसं म्हणजे पाण्याचा हलकासा म्हणजे असं इतकं घ्यायचं पाणी आणि त्या पिठाला लावायचं. तर परत मळून घेते. आणि परत हाताने गोळा करून घेते, म्हणजे एकदम असं. ओके, तर सगळीकडून प्रेस केलेलं आहे. आता बाउलमध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला डीप करायचं आहे तांदळाचं पीठ ह्यामध्ये गोळा. आणि आपला हा अंगठा आहे असं जसं वॉयलेट पकडतो आपण तसं असं घ्या आणि हलकंसं असं दाबून घ्या असं, आणि या अंगठ्याने प्रेस करत जा सगळीकडा, म्हणजे आपली अर्धी भाकरी हाताने थोडी थापून होते, त्यामुळे ही स्टेप चुकवू नका.
आता तांदळाचं पीठ परत घ्या आणि परातीवर घाला आणि थोडंसं आपण हातालाही पीठ घालायचं, जर नसेल तर घ्या पीठ आणि हलकंसं कडेकडेने आणि मध्ये आपल्याला थापायचं आहे, तेही हाताने. जर तुम्हाला हाताने थापायचं नसेल तर तुम्ही पोळपाटावर जशी चपाती आपण लाटतो त्याच प्रकारे सेम पद्धत आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता मी हलकंसं हलक्या हाताने सगळीकडून थापून घेते. मी या 4 बोटेच्या साहाय्याने मी थापून घेत आहे आणि हा भाग पण थापून होत आहे. हे बघा, जर तुम्हाला वाटतं पीठ कमी आहे तर परत तुम्ही पीठ घालून शिवरू शकतात, म्हणजे याच प्रकारे. आणि पोठाला म्हणजे पोठांना नसेल पीठ तर परत डिप करा आणि थापून घ्या अगदी सावकाश. तुम्ही बघू शकतात भाकरी सगळीकडून एकदम गोल असा आकार आलेला आहे आणि मधूनही पातळ नाही आहे आणि जाडही नाही आहे, एकदम बरोबर थापलेली आहे आणि कडेने सुद्धा पातळ थापलेली आहे. आता मी भाकरी आपल्याला तव्यावर घालायची आहे. तवा आपण गरम करून घेऊया. तवा चांगला गरम व्हायला पाहिजे. जर तवा थंड असेल आणि त्यामुळे भाकरी घातला तर भाकरी तुटून जाईल आणि त्याला स्क्रॅचेस पडतील. तवा आपला चांगला तापला आहे. आता आपल्याला तेल लावायचं आहे. तेल का लावायचं तव्यावर ते तुम्हाला सांगते. गॅस स्लो करते. तेल लावल्यामुळे प्रत्येक ठिकाणी लावा, सगळीकडे लावा. तेल लावल्यामुळे भाकरी तव्यावर चिटकत नाही आणि करपतही नाही. त्यामुळे प्रत्येक भाकरीला तेल लावून घ्यायचं आहे. थापलेली भाकरी तव्यावर घालायची आणि सगळीकडून पसरून घ्या. गॅसची फ्लेम फास्ट करायची. तर सगळीकडून पाणी भाकरीला लावलेलं पाणी सुकू दे. तर भाकरी पलटून घेऊया. आता खालची बाजू सुद्धा भाकरीची चांगली शेकून घेऊया. आता आपली भाकरी शेकवायची आहे रुमालाने किंवा काविलताने आणि कडेकडेने आपली भाकरी शेकून घेऊया. अगदी चपाती आपण शेकून घेतो त्याच प्रकारे.
आणि मध्ये बघा फुगते भाकरी. पलटून घेऊया. हे बघा, आपली भाकरी टम्म अशी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे सर्व भाकरी थापून घ्यायच्या आहेत आणि अशा चाळणीवर घालायची, त्यामुळे ती गरम वाफ रिलीज होईल आणि आपली भाकरीला पाणी सुटणारही नाही. तुम्ही बघू शकतात भाकरी एकदम छानपैकी झालेली आहे, एकदम मऊसूत. हे बघा एकदम. आणि तुम्ही टिफिनला आरामात घेऊन जाऊ शकता. लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा नवऱ्याच्या टिफिनमध्ये किंवा आपण स्वतः ऑफिसला जात असाल बायका तर तुम्ही घेऊन जाऊ शकतात ही तांदळाची भाकरी. तुम्हाला मी एकदा दाखवते. हे बघा, अतिशय सॉफ्ट आहे. संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.